नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सणासुदीच्या दिवसांमध्ये किंवा काहीतरी गोड खावंसं वाटलं तेव्हा झटपट करता येतील अशा दोन रेसिपी पाहूया. प्रकार पहिला. पहिला प्रकार बनवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये ह्या भाजीच्या वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे. कपाच्या प्रमाणामध्ये सांगायचं झालं तर अर्धा कप हा रवा आहे. रवा आपल्याला जाड घ्यायचा आहे. जो उपम्यासाठी वापरतो ना त्या रव्याचा मी वापर केलेला आहे. खूप जाड सुद्धा नाही आणि बारीक सुद्धा नाही, असा मीडियम रवा आहे. आता घेतलेल्या रव्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे, म्हणून ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दूध सुद्धा टाकायचं आहे. तर एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि हे दुसरी वाटी दूध, म्हणजेच रव्याच्या दुप्पट आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर असा हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवू शकता. कमीत कमी दहा मिनिटाच्या वरती हे झाकून ठेवायचं आहे. दुधामध्ये रवा हा मुरू द्यायचा आहे. आता दहा मिनिटं झालेले आहे. दहा मिनिटानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. गॅससुद्धा चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आपल्याला आणि हे दूध हा रवा पॅनमध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. हे परतत असताना गॅस अगदी कमीच राहू द्यायचा आहे आणि सतत परतवायचा आहे. साधारण एक मिनिटाच्या आतमध्येच हे असं घट्टसर होते. पहा, रवा हा पूर्ण दूध शोषून घेतो आणि छान शिजला सुद्धा जातो. पहा, अशा प्रकारे घट्टसर मिश्रण झाल्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तर जेवढा रवा तेवढं तूप सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा थोडं कमी म्हणजेच पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं दोन चमचे तूप ह्या रव्यामध्ये घातलं, मिक्स करून घेते. ही प्रोसेस करत असताना तुम्ही घेतलेली कढई कुठलीही असो, पण गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच हे मिश्रण अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. छान स्मूथपणा आलेला आहे आणि मस्त असं घट्टसर सुद्धा हे मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करते आणि हे मिश्रण एखादी बाउलमध्ये काढायचं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. घेतलेली साखर कढईमध्ये टाकली आणि त्याच वाटीने पाव वाटी पाणी टाकायचं आहे. अगदी कमी, पाव वाटीपेक्षाही थोडं कमी टाकलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम आहे आणि ह्या पाण्यामध्ये साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. साखर वितळत असतानाच त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि मग अशा प्रकारे ही साखर वितळायची आहे. साखर ही पूर्ण वितळून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ती परतवतच राहायची आहे. त्यानंतर हळूहळू साखरेचा रंग बदलतो. पहा, अशा प्रकारे कॅरमलाइज साखरेचा आपल्याला करायचा आहे. खूप जास्त डार्क सुद्धा करायचा नाही. तर असा हलका कॉफी रंग आला का त्या स्टेजवरती गॅस अगदी कमी करायचा आहे किंवा काही सेकंदसाठी गॅस बंद करायचा आणि हा जो रवा आपण परतून घेतलेला होता दुधामध्ये टाकून तो यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त काटपट कराल तर ह्या रेसिपीची चव कळवट येईल, पण जास्तही डार्क रंगावरती करू नका. पहा, संपूर्ण हे अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी गॅस चालू केला आणि गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. कमी गॅसवरती साधारण असा घट्टसर होईपर्यंत म्हणजे जवळपास एक मिनिट लागत असतो. पहा, अजिबात पॅनला हे चिटकत नाही. त्यानंतर बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता उरलेलं सगळं तूप कढईमध्ये घालायचं आहे. तूप हलकं वितळू द्यायचं आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी थोडेसे बदाम, काजू आणि चारोळी घेतलेली आहे. हलकी अशी ब्राऊन होईपर्यंत हे ड्रायफ्रूट परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊ. गॅस चालू करायचा आहे. मिक्स करत असतानाच त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकायची आहे आणि व्यवस्थित पूर्णपणे हे मिक्स करायचं आहे. तर ही पंजाब साईडची अगदी प्रसिद्ध स्वीट डिश आहे. चवीला अप्रतिम लागते आणि बनवायला सुद्धा सोपी डिश आहे. तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा अगदी परफेक्ट ही रेसिपी करू शकाल. चवीला खरंच खूप माव्यासारखी लागते, फक्त जास्त डार्क रंगावरती कॅरमलाइज ही साखर आपल्याला करायची नाही. तुम्ही जर का एक वेळेस ही रेसिपी करून खाल ना, शिरा बनवणे तर विसरूनच जाल. बनवायला सोपी आणि अतिशय चविष्ट अशी अगदी झटपट आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खावंसं वाटलं किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये ही रेसिपी एक तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त दाणेदार आणि लुसलुशीत आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. चला मग आता सगळ्यांना आवडणारा असा रेसिपीचा प्रकार दुसरा पाहू. तर कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये मेजरमेंट कपने घ्या प्रमाण तुम्ही किंवा वाटीने घ्या. तर मी वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. दोन वाटी साखर कढईमध्ये टाकली आणि तीन वाटी पाणी यामध्ये टाकायचं आहे. एक वाटी, हे दुसरी वाटी पाणी आणि हे तिसरी वाटी पाणी. दोन वाटी साखरसाठी तीन वाटी पाणी टाकलं. त्यामध्ये थोडीशी हिरवी वेलची टाकायची आहे, चवीसाठी थोडी केसर टाकले आणि आता ही कढई गॅसवरती ठेवून साखर आपल्याला ही वितळून घ्यायची आहे, म्हणजे साखरेचा पाक करायचा आहे. पाक म्हणजे आपल्याला एक तारी वगैरे पाक करायचा नाही, तर कसा करायचा आहे ते, ते या ठिकाणी आपण पाहू. साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे. साखर वितळल्यानंतर साधारण आठ ते दहा मिनिटांपर्यंत हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे, म्हणजेच हा पाक. पहा, रंगही बदललेला आहे आणि असं थोडासा घट्टसर झालेला आहे. चमचावरती घ्यायचा, तार वगैरे निघत नाही. तर अशा प्रकारे हातावरती जर का हा पाक घेतला आपण बोटांवरती, जसं तेल लागतं ना रिफाईल तेल, हाताला थोडं चिकट चिकट, त्यानुसार हाताला हा जाणवायला हवा. पहा, असं थोडा घट्टसर झालेला आहे, चिकट चिकट हा लागत आहे. असा हा पाक झाला का गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून हा पॅन आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला गुलाबजामुनचं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
एक वाटी रवा घ्यायचा आहे. कपाच्या प्रमाणामध्ये सांगायचं झालं तर अर्धा कप हा रवा आहे. रवा आपल्याला जाड घ्यायचा आहे. जो उपम्यासाठी वापरतो ना त्या रव्याचा मी वापर केलेला आहे. खूप जाड सुद्धा नाही आणि बारीक सुद्धा नाही, असा मीडियम रवा आहे. आता घेतलेल्या रव्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. म्हणून ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दूध सुद्धा टाकायचं आहे. तर एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि हे दुसरी वाटी दूध, म्हणजेच रव्याच्या दुप्पट आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर असा हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवू शकता. कमीत कमी दहा मिनिटाच्या वरती हे झाकून ठेवायचं आहे. दुधामध्ये रवा हा मुरू द्यायचा आहे. आता दहा मिनिटं झालेले आहे. दहा मिनिटानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. गॅससुद्धा चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आपल्याला आणि हे दूध हा रवा पॅनमध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. हे परतत असताना गॅस अगदी कमीच राहू द्यायचा आहे आणि सतत परतवायचा आहे. साधारण एक मिनिटाच्या आतमध्येच हे असं घट्टसर होते. पहा, रवा हा पूर्ण दूध शोषून घेतो आणि छान शिजला सुद्धा जातो. पहा, पण गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच हे मिश्रण अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. छान स्मूथपणा आलेला आहे आणि मस्त असं घट्टसर सुद्धा हे मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करते आणि हे मिश्रण एखादी बाउलमध्ये काढायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच हाताने मळायचं आहे. अगदी स्मूथ झालेलं आहे, त्यामुळे जास्तही मळायची गरज नाही. पहा, असं थोडंसं मिक्स करून घेतलं, हाताने व्यवस्थित केलेलं आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला गुलाबजामुन करायचे आहे. त्याआधी हाताला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीलाच तूप लावायची गरज भासते, नंतर तूप लावायचं नाही. ज्या साईजचे तुम्हाला गुलाबजामुन हवे, थोडेसे लहान, मीडियम किंवा मोठे, त्यानुसार हे गुलाबजामुन करायचे आहे. पहा, असा हा मीडियम साईजचा गुलाबजामुन केलेला आहे. यामध्ये आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा मिल्क पावडर काही टाकलेले नाही. अशा प्रकारे मीडियम साईजचे गुलाबजामुन मी करून घेते. आणखी तुम्हाला करून दाखवते. असं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि हातावरती गोल करायचं आहे. पहा, कुठेही क्रॅक जात नाही किंवा फाटत नाही, तळा जात नाही. अगदी स्मूथ पेढ्यासारखे असे हे गुलाबजामुन वडले जातात. मात्र हे गरम असतानाच वळून घ्यायचे आहे, म्हणजे थोडंसं कोमट असतानाच, हाताला चटका सहन होईल एवढं गरम हे मिश्रण आहे, तसं असतानाच वळून घ्यायचे आहे. पहा, अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे हे गुलाबजामुन मी करून घेतलेले आहे. तर काही मोठे केलेले आहे तर काही मीडियम साईजचे केलेले आहे. यानुसार आता हे गुलाबजामुन आपल्याला तळायचे आहे, म्हणून मी असा हा पॅन ठेवला गॅसवरती, त्यामध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल खूप कडकडीत आपल्याला गरम करायचं नाही गुलाबजामुन तळण्यासाठी. तर पहा, गुलाबजामुन मी तुम्हाला टाकून दाखवत आहे. अगदी हलके असे बुडबुडे हे निघत आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमी ठेवायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरतीच हे गुलाबजामुन आपल्याला तळायचे आहे आणि तेलसुद्धा कमी तापलेलं असावं. जास्त तापलेल्या तेलामध्ये जर का गुलाबजामुन टाकले तर बाहेरून पटकन लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून असे तळून घ्यायचे आपल्याला. थोड्या वेळाने अगदी अलगद हाताने झाऱ्याने हे पलटून घेते. असे ढवळत राहायचं आहे म्हणजे सर्व बाजूंनी गुलाबजामुनना एकसारखा असा रंग येईल. शक्यतो नॉनस्टिकच्या पॅन असेल तर नॉनस्टिकच्या पॅनमध्ये हे गुलाबजामुन तळा, म्हणजे ते तळाला चिटकणार नाही. जर का स्टील किंवा इतर धातूच्या आपण कढई घेतल्या खोलगट अशा वगैरे गुलाबजामुन तळण्यासाठी तर बुडाशी ते चिटकतात. पहा, अशा प्रकारे ढवळून गुलाबजामुनना छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कमी ते मीडियम आहे. कमी ते मीडियम गॅसवरतीच मस्त असा रंग येईपर्यंत आणि सतत ढवळत हे गुलाबजामुन मी तळून घेत आहे. पहा, कुठेही फुटलेला नाही गुलाबजामुन किंवा क्रॅक पडलेला नाही. मस्त असे गोल गरगरीत हे गुलाबजामुन तळले जात आहे. असा डार्क रंग आलेला आहे गुलाबजामुनना. त्यानंतर झाऱ्यामध्ये काढून घेते. पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे. पहा, अजिबात तेलकट सुद्धा हे गुलाबजामुन होत नाहीत. प्लेटमध्ये काढले. पुन्हा राहिलेले गुलाबजामुन सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे तळायचे आहे. पहा, तशाच प्रकारे हे सुद्धा गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग सगळे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे. पाक हा झाकून ठेवलेला होता त्यामुळे गरमच आहे आणि गरम पाकामध्येच हे रव्याचे गुलाबजामुन आपल्याला टाकायचे आहे. पहा, ह्या प्रकारे अशाच प्रकारे सगळे गुलाबजामुन हे पाकामध्ये टाकले आणि मिक्स करून साधारण पंधरा ते वीस मिनिटं किंवा त्यापेक्षा जास्त वेळासाठी किंवा रात्रभर असेच हे पाकामध्ये गुलाबजामुन आपल्याला मुरत ठेवायचे आहे. पहा, जर का अचानक पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही रेसिपी अगदी झटपट करू शकता. साधारण पंधरा मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते गुलाबजामुन मस्त असा हा मुरलेला आहे. पहा, वाटत आहे का लगेचच आपण अगदी झटपट ही गुलाबजामुनची रेसिपी केलेली आहे. रव्यापासून हे गुलाबजामुन तयार झालेले आहे. कुठेही फाटलेला नाही किंवा क्रॅकसुद्धा नाही. मस्त असे रसरशीत हे गुलाबजामुन तयार झालेले आहे. जेवढे दिसायला छान दिसतात ना हे गुलाबजामुन तेवढे चवीला सुद्धा मस्त लागतात. तुम्ही नक्कीच करून पहा. गार्निशिंगसाठी यावरती थोडेसे पिस्त्याचे काप टाकते.
पहा, यामध्ये सोडा किंवा बेकिंग पावडर काही न घालता मस्त असे स्पंजी हे गुलाबजामुन झालेले आहे. किती मस्त दिसत आहे. मस्त रसरशीत हे गुलाबजामुन होतात. तुम्ही जर का रात्रभर ठेवले तर आणखीनच छान होतात हे गुलाबजामुन. पंधरा ते वीस मिनिटांमध्येच पहा किती मस्त हे गुलाबजामुन झालेले आहे. मी तुम्हाला कापूनही दाखवते. आतपर्यंत मस्त दाणेदार आणि रसरशीत असे हे गुलाबजामुन होत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.